नमस्कार मित्रांनो, मी योगेश सोलंकी, माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत अलिबाग येथील बीचवर, समुद्र किनाऱ्यावर. फार सुंदर मनमोहक असं वातावरण आहे. बघा, आपण बघू शकतात किती सुंदर वातावरण आहे. बघा, लोक हॉर्स रायडिंग करतायत, कोणी कार रायडिंग करताय. हां, हे बघा, घोडा गाडी पण आहे सुंदर. हा बघा, हा समुद्र बीच, हा कशा लहान मुलं खेळतायत बघा. हा आहे समुद्र किनारा, बघू शकतात दूर दूरपर्यंत किती सुंदर रायडिंग चाललेली आहे. हे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. एकदम सुंदर मनमोहक असं वातावरण आहे मित्रांनो. आपण सगळ्यांनी पण आनंद घ्या. हे बघा मित्रांनो, ही उंट गाडी मी तुम्हाला झूम करून दाखवतो. ही उंट गाडी आहे. हे बघा, हॉर्स रायडिंग चाललेली मित्रांनो. ही आहे आपल्या जवळ आलेली ही घोडा गाडी मित्रांनो. बघा किती सुंदर आहे. हे बघा मित्रांनो, फारच छान वातावरण मित्रांनो. प्रत्येक ठिकाणी लोक आनंद घेत आहेत या ठिकाणी. फार छान वातावरण मित्रांनो, बघा.